नमस्कार मित्रो हो मित्रो, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच नुकसान भरपाईचे पैसे वितरित केले जाणार आहेत, जमा केले जाणार आहेत. कारण यासाठी शासनाने शासन निर्णय निर्गमित करून चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जाणार आहेत, काय नेमका शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे लवकरच वितरित केले जाणार आहेत. मित्र हो, दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठीचा हा मित्र हो आदेश आहे. मित्र हो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दरात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दरात मदत देण्यात येते. मित्रो, दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञ करण्यात आली आहे. आणि डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस व दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस व दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस व दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्यामुळे मित्रहो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ दिन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रो, या शासन निर्णयासोबत एक प्रपत्र देखील जोडलेला आहे. त्या प्रपत्रामधून कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर केलेला आहे याची माहिती दिलेली आहे. ते प्रपत्र देखील आपण पाहणार आहोत. मित्रो, चालू हंगामामध्ये यावर्षी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी आणि एका हंगामात एकी वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मागील पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या हंगामामध्ये पुन्हा मदत देण्यात येत नसल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस व दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार जिरायती पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरांनुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर मित्रो, अशा प्रकारे या अटी देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. मित्रो, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे आपण या ठिकाणी प्रपत्रातून पाहू शकता. तर विभागीय आयुक्त नाशिक यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो प्रस्ताव सादर केलेला होता त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील बावन्न बाधित शेतकऱ्यांसाठी चार कोटी सत्तर लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर नागपूर विभागीय आयुक्तांनी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जो प्रस्ताव सादर केलेला होता त्यानुसार भंडारा जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी बाधित शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एकोणऐंशी लाख पासष्ट हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. तर विभागीय आयुक्त नागपूर यांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो प्रस्ताव सादर केलेला आहे त्यानुसार नागपूर जिल्ह्यातील चार हजार चारशे बत्तीस बाधित शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लाख अठरा हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. तर विभागीय आयुक्त नागपूर यांनी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो प्रस्ताव सादर केलेला आहे त्यानुसार गोंदिया जिल्ह्यासाठी बारा कोटी आठ लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील या चार जिल्ह्यांमधील डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार इतका निधी नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, हा निधी आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच वितरित केला जाईल. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.